Hello friends, welcome to New Knowledge Campus. आपण Remote Sensing बघत आहोत आणि रिमोट सेन्सिंगमध्ये पृथ्वीपासून कितीतरी दूर अंतरावरती असलेला Remote Sensing सॅटेलाइटचा सेन्सर कशाच्या बरं मदतीने इतक्या दूर अंतरावरून पृथ्वीची इतकी डिटेल माहिती मिळवू शकतो? तर हे कशामुळे शक्य आहे? तर हे आहेत शक्य इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रा आणि रेडिएशन्समुळे. इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रा जो आपण बघतो, तर सूर्यापासून मिळणारी ऊर्जा आणि पृथ्वीपासून उत्सर्जित होणारी जी ऊर्जा आहे ही आहे इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रा. यामध्ये gamma rays, X rays, U V rays, visible rays, infrared rays, microwaves आणि रेडिओ वेव्ज इत्यादींचा समावेश होतो. ही तरंग जेव्हा पृथ्वीच्या वातावरणात पोहोचतात तेव्हा पृथ्वीच्या अपर ॲटमॉस्फिअरमध्ये, वातावरणाच्या वरच्या थरामध्ये गॅमा रेज, एक्स रेज ही शोषली जातात. त्यानंतर स्ट्रॅटोस्फिअरमध्ये जो ओझोन आहे तो अतिनील किरणांना, यू व्ही रेजला शोषून घेतो. त्यानंतर प्रकाश किरण पृथ्वीच्या पृष्ठभागापर्यंत पोहोचतात. हे होत असताना वातावरणातील वेगवेगळ्या घटकांमध्ये जसे धूळ, धुके, पाण्याची वाफ, वेगवेगळे वायू यामध्ये हे काही रेज ही शोषली जातात, काही परावर्तित होतात, काही स्कॅटर्ड होतात. त्यानंतर पृथ्वीच्या वातावरणात, अ, वातावरणातून पृथ्वीच्या पृष्ठभागावर तरंग पोहोचतात व ते परावर्तित होतात. ती परावर्तित होणारी तरंग तरंगामधील मेनली I R raise जी असतात ती मुख्यतः वा-, पृथ्वीच्या वातावरणातील कार्बन डायऑक्साईड वायूमध्ये शोषली जातात. यामुळेच ग्रीन हाऊस इफेक्ट क्रिएट होतो. आता या व्यतिरिक्त जी काही शिल्लक राहिलेली जी रेडिएशन्स असतात, जी कोणत्याही वायूमध्ये शोषली जात नाही, परावर्तित होत नाही, तर ती तरंग आरपार पृथ्वीच्या वातावरणातून सेन्सरपर्यंत पोहोचतात आणि यांनाच म्हटलं जात असतं वातावरणीय गवाक्षे. वातावरणीय गवाक्षे म्हणजे Atmospheric Windows म्हणजे इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रामधील अशा तरंगलांबी ज्या वातावरणात शोषल्या जात नाही, परावर्तित होत नाही, तर त्या वातावरणातून, पृथ्वीच्या वातावरणातून आरपार, अ, मार्गक्रमण करतात आणि सेन्सरपर्यंत पोहोचतात. ह्या ज्या Atmospheric Windows आहेत ह्या मुख्यतः दृश्यमान, Visible, इन्फ्रारेड म्हणजेच अवरक्त आणि मायक्रोवेव्ज म्हणजे सूक्ष्म लहरी या विभागात येतात. त्यातील प्रमुख विंडोज आपण बघणार आहोत. पहिली आहे दृश्यमान म्हणजेच ऑप्टिकल विंडो, Visible किंवा ऑप्टिकल विंडो. ह्याची तरंगलांबी असते पॉईंट फोर मायक्रोमीटर ते पॉईंट सेवन मायक्रोमीटर म्हणजेच चारशे ते सातशे नॅनोमीटर. हा भाग मानवी डोळ्यांना दिसणारा असतो. जर स्वच्छ वातावरण असेल तर पॉईंट थ्री मायक्रोमीटरपासून तर दोन मायक्रोमीटरपर्यंत सुद्धा याचा विस्तार आपल्याला दिसून येतो. या ऑप्टिकल विंडोचा वापर टोपोग्राफिक नकाशे बनवणे, लँड कव्हर आणि लँड यूजचे क्लासिफिकेशन करण्यासाठी, पिकांचे निरीक्षण करण्यासाठी आणि त्याचबरोबर जेव्हा ढग नसतात अशा वेळी सॅटेलाइट इमेजिंगसाठी करता येतो. इंडियन Remote Sensing सॅटेलाइट्समधील लिस सेन्सर या विंडोचा वापर करतो. कार्टोसॅट सिरीजमधील अर्बन प्लॅनिंग आणि लँड यूज मॅपिंगसाठी सुद्धा या विंडोचा, ऑप्टिकल विंडोचा वापर केला जातो. रिसोर्स सॅटमध्ये कृषी आणि नैसर्गिक संसाधनांचा अभ्यास करण्यासाठी सुद्धा Visible म्हणजेच ऑप्टिकल विंडोचा वापर केला जातो. दुसरा आहे नियर इन्फ्रारेड विंडो. हिची तरंगलांबी साधारण असते पॉईंट सेवन मायक्रोमीटर ते वन पॉईंट वन मायक्रोमीटर. पिके व वनस्पतींच्या पानांचा अभ्यास करण्यासाठी याचा वापर केला जातो. नॉर्मलाइज्ड डिफरन्स व्हिजिटेशन इंडेक्सचा वापर करून आपल्याला निरोगी पिके वगैरे आपल्याला व्यवस्थितपणे समजून घेता येतात. अशा प्रकारच्या विंडोचा वापर कृषी आणि वनस्पतींचं स्वास्थ्य निरीक्षण करण्यासाठी, सिंचन आणि कोरडवाहू पिके ओळखण्यासाठी, जंगलातील फॉरेस्ट डिफॉरेस्टेशन आणि रिफॉरेस्टेशनचा अभ्यास करण्यासाठी या विंडोचा वापर केला जातो. इंडियन Remote Sensing मधील रिसोर्स सॅट दोन, ज्यामध्ये लिस थ्री आणि त्याचबरोबर लँडसॅट उपग्रहामध्येही अशा पद्धतीने नियर इन्फ्रारेड रिजनचा वापर केला जातो. त्यानंतरची विंडो आहे शॉर्ट वेव्ह इन्फ्रारेड्स. यांची तरंगलांबी असते वन पॉईंट वन मायक्रोमीटर ते थ्री मायक्रोमीटर इतकी. यांचा वापर हा मुख्यतः ॲटमॉस्फिअरमधील पाणी, धूळ, खनिजे या तरंगलांबीमध्ये भिन्नपणे प्र परावर्तित होतात. यांचा वापर मुख्यतः मातीतील ओलावा शोधण्यासाठी, ग्राउंड वॉटर शोधण्यासाठी, खनिजे व शिलारसांचा, रॉकचा अभ्यास करण्यासाठी, त्याचबरोबर पावसाचे ढग आणि वाफ यांचे निरीक्षण करण्यासाठी वापर केला जातो. रिसोर्स सॅटमध्ये, कार्टोसॅट टू ईमध्ये अशा प्रकार प्रकारचे सेन्सर्स वापरले जातात, जे या शॉर्ट वेव्ह इन्फ्रारेड रिजनमधील विंडोचा वापर करतात. त्यानंतर आहे मध्यम इन्फ्रारेड. या यांची तरंगलांबी असते तीन ते पाच मायक्रोमीटर इतकी. याचा मुख्यतः वापर थर्मल डिटेक्शनसाठी केला जातो, पण पण वातावरणातील पाण्याची वाफ कार्बन डायऑक्साईडमध्ये बऱ्याच प्रमाणात हे ॲब्सॉर्ब होतात. त्यामुळे काही स्पेसिफिक जसं ज्वालामुखींचे निरीक्षण करण्यासाठी, मिसाईल्स ट्रॅकिंगसाठी आणि फॉरेस्ट फायर डिटेक्शनसाठी याचा वापर काही प्रमाणात केला जातो. इनसॅट थ्री डी इमेजर जो आहे हा मीडियम इन्फ्रारेडमधील तरंगांचा वापर करतो. त्यानंतर आहे थर्मल इन्फ्रारेड्स. थर्मल इन्फ्रारेड्सची रेंज असते साधारण आठ ते चौदा मायक्रोमीटर इतकी. पृथ्वी स्वतः काही रेडिएशन्स उत्सर्जित करत असते, जी थर्मल रेडिएशन्स या पट्ट्यातून जातात. ॲटमॉस्फिअरमध्ये हा सर्वात महत्त्वाचा विंडो आहे, कारण तो आउटगोईंग लॉंग वेव्ह रेडिएशन्स आहेत या, आणि त्यामुळे तापमानाचे नकाशे बनवण्यासाठी, अर्बन हीट आयलँड्सचे इफेक्ट मोजण्यासाठी, वाळवंटातील गरम आणि थंड भाग मोजण्यासाठी, जंगलातील आग, फॉरेस्ट फायर शोधण्यासाठी या थर्मल इन्फ्रारेड रिजनचा वापर केला जातो. इनसॅट थ्री डी आणि रिसोर्स सॅट टू यामधले थर्मल बँड्स हे याचा वापर करतात. त्यानंतर आहे Microwave Windows.
यांची तरंगलांबी असते वन मिलीमीटर ते वन मीटर इतकी. हा भाग जो आहे हा ॲटमॉस्फिअरमध्ये सर्वात जास्त असा आरपार जाणारा असा तरंगलांबींचा भाग आहे. क्लाउड्स, धुके, ढग, धुके, पाऊस यांना ते पेनिट्रेट पेनिट्रेट करू शकतात. त्यामुळे पॅसिव्ह Remote Sensing आणि ॲक्टिव्ह Remote Sensing ह्या दोन्ही प्रकारांमध्ये Microwave विंडोजचा वापर मोठ्या प्रमाणावरती केला जातो. यांचा वापर करून सर्व हवामानामध्ये Remote Sensing करता येते. जिओग्राफी, टोपोग्राफिक अभ्यास, ocean surface winds, wave measurements आणि फ्लड मॅपिंग, डिझास्टर मॅनेजमेंट असं करण्यासाठी इत्यादी करण्यासाठी Microwave विंडोजचा वापर केला जातो. RISAT, रडार इमेजिंग सॅटेलाइट, त्याचबरोबर NISAR, NASA ISRO synthetic aperture radar, त्या अशा उपग्रहांमध्ये जे Sensors आहे त्यामध्ये Microwave या विंडोचा वापर केला जातो. प्रत्येक इलेक्ट्रोमॅग्नेटिक पट्टा ॲटमॉस्फिअरमध्ये समप्रमाणात पारदर्शक नसतो. ओझोन, पाण्याची वाफ, कार्बन डायऑक्साईड, Methane हे मुख्यतः असे वातावरणातील घटक आहेत जे वेगवेगळ्या तरंगलांबीला शोषून घेतात आणि या व्यतिरिक्त ज्या तरंगलांबी वातावरणातून आरपार जातात त्यांचा वापर करून सॅटेलाइट Sensors इमेज तयार करतात आणि त्यांनाच आपण Atmospheric Windows म्हणतो.